नमस्कार मित्रांनो, साक्षी गाणं गुणगुणत कपाटातून सागरसाठी ऑफिसला घालून जाणारे कपडे काढत होती. तेवढ्यात टॉवेल गुंडाळलेला सागर दुसरा टॉवेलने केस पुसत बाथरूममधून बाहेर आला. समोर साक्षीला पाहताच तो बडबडू लागला. गाणं गुणणारी गुणगुणणारी साक्षी क्षणात गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावर अचानक उदासी पसरली. सागरने रागाने टॉवेल बेडवर भिरकावला. साक्षीने नजर खाली झुकवली. नाश्ता बनवलास का? सागरने मोठ्या आवाजात विचारलं. साक्षी शांत उभी होती. सागर बोलला, आता माझ्या डोक्यावर बसणार आहेस की खोलीतून बाहेर जाणार आहेस? जा, माझ्यासाठी नाश्ता घेऊन ये. मला ऑफिसला जायला उशीर होतोय. सागर रागाने म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून साक्षीच्या डोळ्यात पाणी आलं. ती काहीही न बोलता गपचूप खोलीतून बाहेर गेली. हॉलमध्ये सोफ्यावर बसून पेपर वाचणारे साक्षीचे सासरे गोरखराव हे सगळं ऐकत आणि पाहत होते. पण त्यांनी पेपर मागे लपवून सगळं माहीत असूनही अनभिज्ञ असल्याचा आव आणला. थोड्या वेळाने सागर तयार होऊन खोलीतून बाहेर आला. टेबलावर ठेवलेल्या नाश्त्याकडे पाहत तो पुन्हा भडकला, आलू पराठे? सकाळी सकाळी मला एवढं ऑइली खायचं नाही. त्याने रागाने प्लेट बाजूला सरकवली. साक्षी शांत उभी होती. तिच्या चेहऱ्यावर ना राग होता ना नाराजी. ती फक्त उदासपणे सगळं ऐकून तिथून परत निघून गेली. हे पाहून सागरचा राग आणखीनच वाढला. संतापाने त्याने बॅग उचलली आणि डबा न घेताच ऑफिसला निघाला. साक्षीने हळूच डोळ्यातलं पाणी पुसलं आणि सागरसाठी सागरसाठी हातात डबा घेतला. तिला असंच उभं राहिलेलं पाहून गोरखराव म्हणाले, सुनबाई, डबा ठेव, मी घेऊन जातो. मला तिथेच एका कामानिमित्त जायचं आहे. साक्षीने मूकपणे मान हलवली आणि घरातल्या राहिलेत राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी निघून गेली. साक्षी आणि सागरचा प्रेमविवाह होऊन चार वर्ष झाली होती. एका वर्षापूर्वी तिने जुळ्या मुलांना जन्म दिला होता. गरोदरपणातच त्यांच्यात भांडणं सुरू झाली होती आणि मूल झाल्यानंतर दुरावा वाढत गेला होता. गोरखराव सागरच्या ऑफिसमध्ये पोहोचले. त्यांना पाहून सागर म्हणाला, बाबा, तुम्ही एवढा त्रास का घेतलात? मी कॅन्टीनमध्ये काहीतरी खाल्लं असतं. गोरखराव हसत म्हणाले, हो, माहिती आहे, पण आज मला या बाजूला काही महत्त्वाचे काम होतं आणि तुझ्याशी थोडं एकांतात बोलायचं होतं. सागरने त्यांच्या बोलण्याकडे पाहत विचारलं, तुम्ही सकाळी सांगितलं असतं तर मी संध्याकाळी घरी येताना तुमचं काम केलं असतं आणि आपण घरीही बोलू शकलो असतो. गोरखरावांनी सागरचं बोलणं मध्येच थांबवत म्हटलं, घरात हे बोलणं होऊ शकत नाही, म्हणूनच डब्याच्या निमित्ताने इथे आलोय. या निमित्ताने काही गोष्टी स्पष्ट होतील. तू तुझ्या व्यस्त वेळेतून थोडा वेळ तुझ्या वडिलांसाठी काढू शकतोस ना?
सागर थोडा अस्वस्थ झाला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही हे काय बोलताय? तुमच्यासाठी तर माझ्याजवळ नेहमीच वेळ आहे. तुमचा मुलगा तुमच्या सेवेसाठी नेहमी हजर आहे. चला, सांगा, काय सांगायचं होतं तुम्हाला? सागरने गोरखरावांना जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये नेलं. दोघं खुर्च्यांवर बसले. सागर म्हणाला, बोल बोला बाबा. गोरखराव शांतपणे म्हणाले, तू कसा आहेस बाळा? सागर गोंधळला, म्हणजे हा कसला प्रश्न आहे बाबा? मी एकदम बरा आहे. मला काहीही झालेलं नाही. तुम्ही रोजच मला पाहताय ना? त्याने स्वतःला सावरत उत्तर दिलं. पण गोरखरावांच्या या साध्या प्रश्नाने सागरच्या मनात वादळ उठलं होतं. गोरखराव पुढे म्हणाले, आणि सुनबाई कशी आहे? सागरने वैतागून उत्तर दिलं, बाबा, हा काय प्रश्न आहे? सगळे तुमच्या समोरच राहतात. तिला काहीही झालेलं नाही. जशी होती तशीच आहे. गोरखराव हलकेच हसले, चुकीचे उत्तर सागर. सुनबाई जशी होती तशी राहिली नाहीये. कारण मला अजूनही आठवतंय, तूच साक्षीची आणि माझी पहिल्यांदा भेट घडवून आणली होती. त्यावेळी तिच्यात एक वेगळाच आत्मविश्वास आणि उत्साह होता. ती नव्या संसारात आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर कायम हसू असायचं. तिच्या हसण्याने आणि प्रेमळ बोलण्याने घरभर आनंद भरून राहायचा. सुनबाईमुळे माझ्या आयुष्यात मुलीची कमी भासली नाही. पण आता आता ती सतत उदास असते. घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडते, पण तुझ्याशी जसं आधी बोलायची तसं आता नाही बोलत. जसं आधी हसायची तसं आता नाही हसत. वेळेनुसार साक्षीमध्ये खूप बदल झालाय. आता काहीही पहिल्यासारखं राहिलेलं नाही. सागरने उपहासाने हसत उत्तर दिलं, अच्छा, म्हणजे आता मॅडम तुमचीही नीट काळजी घेत नाहीये. आतापर्यंत फक्त माझ्या आवडीनिवडीकडे दुर्लक्ष करत होती, पण आता तर ती मी या बाईला पूर्णपणे वैतागलो आहे. यावर काहीतरी मार्ग काढायलाच हवा. सागरच्या मनातल्या सगळ्या निगेटिव्हिटी भावना एकाच वेळी स्फोट झाल्यासारख्या बाहेर पडल्या. त्याने आपल्या मनातील कडवटपणा गोरखरावांसमोर मोकळा केला. गोरखराव मात्र शांत होते. त्यांनी पूर्ण धैर्याने आणि लक्षपूर्वक सागरचं बोलणं ऐकलं आणि मग गंभीर आवाजात विचारलं, आणि तू बदलला नाहीस का? खरं सांग, तू अजूनही तसाच आहेस का? सागर चमकला. गोरखराव पुढे म्हणाले, तू अजूनही साक्षीबद्दल माझ्याशी तसंच खोटं बोलतोस का? तू कधी माझी काळजी घेतोस? सांग बरं, माझं औषध किती शिल्लक आहे? माझी शुगर लेव्हल आणि बीपी किती आहे? सागर निरुत्तर झाला. त्याला काही सुचलंच नव्हतं. गोरखरावांनी त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि थोड्या कडक आवाजात विचारलं, ठीक आहे, हे जाऊ दे. ते तरी सांग, तुझ्या दोन्ही मुलांना कोणता डोस द्यायचा आहे आणि कोणत्या तारखेला? सागर स्तब्ध होऊन गोरखरावांकडे पाहत राहिला. गोरखराव शांतपणे म्हणाले, असं अवाक होऊन बघणं थांबव आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. शेवटचं, तू साक्षीला तुझ्यासोबत फिरायला, सिनेमा बघायला किंवा शॉपिंगला कधी घेऊन गेलास? सागरने नकारार्थी हसत उत्तर दिलं, बाबा, माझ्याकडे या सगळ्यांसाठी वेळ नाही आणि हे माझं काम नाही.
ही तिची जबाबदारी आहे. ती स्त्री आहे, त्यामुळे गृहस्थी सांभाळणं ती तिचेच कर्तव्य आहे. आई नेहमी सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या ना? तुम्हीही घरातल्या कामाशी काहीच मतलब ठेवला नव्हता. गोरखराव हळूच हसले आणि म्हणाले, बरोबर बोललास. तुझी आईही सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होती आणि मीही तुझ्यासारख्या परिस्थितीतून गेलोय. म्हणूनच तुला सावध करायला आलोय. माझ्या चुका तुझ्या वाटेला येऊ नयेत एवढेच मला वाटतं. मीही असाच घर, जबाबदाऱ्या, नातेसंबंध यापासून अभिन्न राहिलो. आणि जेव्हा सत्य उमगलं तेव्हा फार उशीर झाला होता. तुझी आई मला सोडून खूप दूर निघून गेली होती. एवढ्या दूर मी दूर की मनात असूनही मी तिला परत आणू शकलो नाही. तिची माफी मागू मागू शकलो नाही. काळाच्या प्रवाहात ती विलीन झाली होती. सागर सुन्न झाला. गोरखरावांचा एक एक शब्द अंगात काटा आणत होता. गोरखराव पुढे म्हणाले, माझ्यात आणि तुझ्या आईमध्येही अशाच शांततेची दरी निर्माण झाली होती. न बोलण्याचा दुरावा इतका वाढला की मी पुरुष असल्याच्या अहंकारात तिच्या वेदना समजू शकलो नाही. मला वाटायचं मी मजबूत आहे, घर चालवतो, कमावतो, ती फक्त घरकाम करणारी आहे. पण सत्य वेगळंच होतं. ती घाबरत नव्हती, ती मनानं माझ्यापासून दूर गेली होती. तिने मला मानसिकरित्या त्यागलं होतं. तिच्या आयुष्यात माझं अस्तित्व फक्त एक नावापुरतं उरलं होतं. आणि या सगळ्यांचा परिणाम काय झाला? माझ्या दुर्लक्षित वागणुकीमुळे तिला कॅन्सर झाला. पण जेव्हा समजलं तेव्हा खूप उशीर झाला होता. तिच्या शेवटच्या क्षणी ती फक्त एकच वाक्य बोलली होती आणि त्या शब्दांनी माझं पूर्ण अस्तित्वच मोडून टाकलं. ती गेल्यानंतर प्रत्येक क्षणी माझ्या चुकांची टोचणी लागते. मी स्वतःचा तिरस्कार करतो. सागर निःशब्द झाला होता. गोरखराव पुढे म्हणाले, सागर बाळा, मुलं झाल्यावर स्त्री फक्त आई नसते. घर, मुलं, समाज, जबाबदाऱ्या सगळं सांभाळता सांभाळता ती कधी स्वतःला विसरते हे कळतही नाही. जी एकेकाळी अल्लड, स्वप्नाळू मुलगी होती, ती नकळत हरवून जाते. तिच्या हसण्याच्या जागी थकवा येतो, तिच्या स्वप्नांच्या जागी जबाबदाऱ्या येतात. आणि हे सगळं करत असताना ती कधीही कुणाकडे काही मागत नाही. नवऱ्याकडूनही नाही. पण आपण आपण कधी तिच्या मनात डोकावतो का? कधी तिच्या भावनांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो का? नाही. कारण हे आपल्याला शिकवलं जात नाही. आपल्या पुरुषसत्ताक समाजात फक्त एवढं शिकवलं जातं, बायको आणा, जी घर सांभाळेल, मुलं वाढवेल. पण हे कोणीच सांगत नाही की तिचंही एक मन आहे. तिच्या आनंदाची जबाबदारीही आपली आहे. हे कोणी शिकवत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक पिढीत नात्यांमध्ये अशी तूट निर्माण होत राहते. गोरखराव सागरकडे पाहत म्हणाले, सागर बाळा, बायकोला फक्त तिच्या वाटणीचा वेळ हवा असतो. ती कोणत्याही संकोचाशिवाय मोकळेपणाने मनातलं बोलू शकली पाहिजे. आणि तिला सल्ला नाही, तर फक्त तिला ऐकून घेणारा हवा असतो. सागर गोंधळून म्हणाला, बाबा, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? गोरखराव गंभीरपणे म्हणाले, सागर, साक्षीने तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी तिच्या आई-बाबांच्या विरोधात उभी राहिली. त्यामुळे तिचं माहेरशी नातं तुटलं. तिचे सगळे नातेवाईक, मित्र सगळ्यांपासून ती दूर झाली. तिने तुझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवला आणि जुळ्या मुलांची जबाबदारीही तिने एकटीने उचलली. तुझी आई जिवंत असती तर तिला कदाचित थोडा आधार मिळाला असता. पण आता तिच्या पाठीशी कोणीच नाही. न माहेरचे आई-बाबा, न सासरची आई. मग अशा वेळी तिच्या पतीनेच तिच्यासोबत उभं राहायला नको का? जर तूच तिच्या पाठीशी राहणार नाहीस तर मग कोण? गोरखरावांचे शब्द सागरच्या मनाचा ठाव घेत होते. आज तो आतून हादरला होता. साक्षीबद्दलच्या उदासीनतेचा काळोख मिटू लागला होता. बाबा, मी कधीच या दृष्टिकोनातून विचार केला नाही, सागर लज्जित होत म्हणाला. गोरखराव हसत म्हणाले, सागर बाळा, प्रेम म्हणजे खोल समुद्र आहे. जितकं त्यात बुडशील तितकं समाधान मिळेल. पण ते टिकवण्यासाठी संयम आणि समर्पण असणे गरजेचं आहे. सागर शांतपणे ऐकत राहिला. गोरखरावांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, मी निघतो आता बाळा. मला खात्री आहे की माझ्या शब्दांचा अर्थ तुला कळला असेल. सागर गलबलून गेला. आज वडिलांनी त्याला त्याचं प्रतिबिंब दाखवलं होतं. त्याच्या आईच्या वेदनांमध्ये, साक्षीच्या नीरसतेमध्ये आणि स्वतःच्या बेजबाबदार वागणुकीमध्ये. त्या दिवशी सागर ऑफिसमधून लवकर घरी आला. दार उघडताना साक्षीला विश्वासच बसत नव्हता. तो आज लवकर का आला? नेहमी कठोर दिसणाऱ्या सागरच्या नजरेत आज एक वेगळाच मृदुभाव होता. साक्षी द्विधा मनस्थितीत होती. लाजून नजर खाली करत ती स्वयंपाकघराकडे वळली. पण तेवढ्यात तिला तिच्या कमरेवर हलक्या हाताचा स्पर्श जाणवला. ती चमकून वळली आणि समोर सागर उभा होता. तिच्या डोळ्यांमध्ये आश्चर्य उमटलं. सागर हसत म्हणाला, आज स्वयंपाकघरातून तुझी सुट्टी.
तू खोलीत जा, मी थोड्याच वेळात येतो. साक्षी गोंधळून गप्प राहिली. काही वेळाने सागर खोलीत दोन कप चहा घेऊन आला. पाहतो तर काय, जुळी मुलं शांत झोपली होती. सागरने एक कप साक्षीच्या हाती दिला आणि हळूच विचारलं, साक्षी, तू बोलत का नाहीस? काहीतरी बोल ना, म्हणजे समजेल तुझ्या मनात काय आहे. मला माहिती आहे मी तुझ्या भावनांचा गुन्हेगार आहे. पण आता मला माझ्या चुका सुधारायच्या आहेत आणि त्यासाठी तुझी मदत लागेल. कारण मला माझी हसणारी, आनंदी साक्षी परत हवी आहे. सागरच्या शब्दांनी साक्षीचे डोळे पाणावले. तिने स्वतःला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण भावना ओसंडून ओसंडून वाहत वाहू लागल्या. तिला अश्रूंना वाट मोकळी करून द्यावीशी वाटली. सागरने तिला जवळ घेतलं आणि ती त्याच्या मिठीत पूर्ण विरघळून गेली. तेवढ्यात जुळी मुलं उठून रडू लागली. सागर गोंधळून म्हणाला, अरे बापरे, तिन्ही मुलं एकाच वेळी रडू लागली. आता मी कसं काय शांत करू यांना? हे तर सगळ्यात अवघड काम आहे. जर तुम्ही तिघं असंच रडत राहिलात तर मलाही रडायला येईल. त्याच्या या बोलण्यावर साक्षी खळखळून हसली. सागरही तिच्या हास्यात सामील झाला. त्यांनी दोघांनीही आपल्या चिमुकल्यांना उचलून घेतलं आणि अलगद शांत करत कुशीत घेतलं. त्या क्षणापासून त्यांच्या नावातली दरी मिट नात्यातली दरी मिटली. जिथे पूर्वी अंतर होतं तिथे आता प्रेम होतं, एकमेकांसाठी समर्पण होतं आणि त्यांचं छोटंसं कुटुंब आनंदाने पुढे जगू लागलं. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला एक लाईक करा आणि हो, शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.